अफगाणिस्तान विरुद्ध पाकिस्तान नोव्हेंबर महिन्यात हे दोन्ही देश क्रिकेटच्या मैदानात समोरासमोर येणार होते. आता या दोन देशांचे क्रिकेटच्या माध्यमातून असलेले संबंध प्रचंड चांगले, कारण अफगाणिस्तानमधली कित्येक लोक रेफ्युजी म्हणून पाकिस्तानमध्ये राहिली, क्रिकेट शिकली आणि त्यांनी आपली टीमसुद्धा उभारली. पण ऑक्टोबर महिन्यातच या दोन देशांच्या सीमेवर तणाव निर्माण झाला. पाकिस्ताननं टी टी पीच्या लीडरला टार्गेट करण्यासाठी अफगाणिस्तानच्या बॉर्डरवर हल्ला केला, पण हा लीडर या हल्ल्यामधून वाचला. पण त्यानंतर मात्र अफगाणिस्तान आणि पाकिस्तान या दोन देशांमधला संघर्ष शिगेला पोचला. एका बाजूला टी टी पी आणि दुसऱ्या बाजूला तालिबाननं पाकिस्तानवर हल्ले केले. पाकिस्तानचं या सगळ्यात बरंच नुकसान झालं. मग शस्त्रसंधीवर सुद्धा चर्चा झाली, पण ही शस्त्रसंधी मोडून पाकिस्ताननं अफगाणिस्तानवर अनेकदा हल्ले केले. त्यातच शुक्रवारी रात्री उशिरा पक्तिका प्रोव्हिन्समध्ये पाकिस्ताननं एअर स्ट्राईक केला. त्यात पाकिस्तानच्या हवाई दलाकडून एक गाडी लक्ष्य करण्यात आली. या गाडीत असलेल्या अफगाणिस्तानच्या तीन क्रिकेटर्सचा मृत्यू झाला. अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डानं या घटनेची तातडीनं दखल घेत नोव्हेंबर महिन्यात होणाऱ्या पाकिस्तान विरुद्धच्या सिरीजमधून माघार घेतली आणि चर्चा सुरू झाली पाकिस्तान क्रिकेटवर बंदी येणार का या प्रश्नाची. पण पाकिस्ताननं केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये नेमकं घडलं काय, याचा परिणाम पाकिस्तानच्या क्रिकेटवर कसा होऊ शकतो, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात नेमकं घडलं काय. तर शुक्रवारी रात्री काही स्थानिक अफगाणी क्रिकेटर्स पक्तिका प्रांताची राजधानी शराना इथे एक फ्रेंडली क्रिकेट मॅच खेळण्यासाठी गेले होते. ही मॅच झाल्यावर ते उर्गुन इथल्या आपल्या घरी परतले. त्यानंतर ते सगळे एका गेट टुगेदरसाठी एकत्र येत असतानाच त्यांना टार्गेट करण्यात आलं. हा एअर स्ट्राईक इतका भीषण होता की यात सात क्रिकेटर्स जखमी झाले, तर तिघांचा जागीच मृत्यू झाला. सोबतच या हल्ल्यात अफगाणिस्तानच्या आणखी पाच नागरिकांचा सुद्धा मृत्यू झाला आहे. कबीर, सिगबतुल्ला आणि हरून अशा तीन मृत क्रिकेटर्सची नावं आहेत. अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डानं या तिन्ही प्लेयर्सला उद्योन्मुख खेळाडू म्हणलंय. अफगाणिस्तानच्या अनेक क्रिकेटर्सनं या घटनेचा निषेध करताना हे तिन्ही प्लेयर्स म्हणजे अफगाणिस्तान क्रिकेटचं भविष्य होते असा उल्लेख केला आहे. पाकिस्तानच्या या हल्ल्याचा सगळ्या बाजूंनी निषेध केला जातोय. दुर्दैवी गोष्ट म्हणजे पाकिस्तानचा हा हल्ला फक्त या क्रिकेटर्सपुरता मर्यादित नव्हता, तर शस्त्रसंधीचा भंग करत झालेल्या या हल्ल्यात अफगाणिस्तानचं बरंच नुकसान झालं. अफगाणिस्तानच्या स्थानिक अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पाकिस्ताननं एअर स्ट्राईक करत थेट नागरिकांची घरं लक्ष्य केली. काही अधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना मृतांचा आणि जखमींचा आकडा सुद्धा सांगितला. थेट नागरिकांवर होणाऱ्या हल्ल्यांचं प्रमाण प्रचंड आहे. आतापर्यंत आमचे एकशे सत्तर नागरिक जखमी झालेत, तर चाळीस जणांचा मृत्यू झालाय. पाकिस्तानच्या हल्ल्यात जखमी झालेले किंवा हल्ला पाहणारे नागरिक यांनी सुद्धा स्थानिक माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की पाकिस्ताननं ठरवून मुस्लिम महिला आणि लहान मुलांना टार्गेट केलं. त्यांनी अशा भागात हल्ला केला जिथं आर्मी अजिबात नाहीये, इथं फक्त आमची घरं आहेत आणि मार्केट आहे, तरी सुद्धा पाकिस्ताननं हल्ला केला. स्वतःला मुस्लिम देश म्हणवणारा पाकिस्तान निष्पाप मुस्लिम नागरिकांनाच लक्ष्य करत आहे.
पाकिस्ताननं शस्त्रसंधी लागू असताना फक्त एअर स्ट्राईकच केला नाही, तर पाकिस्तानने नोकली, हाजी हसन केलाय, वारदाक, कुचियन, शोराबाग आणि शहीद या भागांमध्ये सुद्धा गोळीबार केला, ज्यामुळे अनेक घरांचं आणि सामान्य लोकांच्या मालमत्तेचं नुकसान झालं. पाकिस्तानचं युद्ध मुळात टी टी पी या दहशतवादी संघटनेशी आणि तालिबानच्या आर्मीशी आहे, पण पाकिस्तानने निष्पाप नागरिकांना आणि त्यातही खेळाडूंना लक्ष्य केल्यानं पाकिस्तानवर टीका व्हायला लागली. आता या सगळ्यात पाकिस्तान क्रिकेट बोर्डावर बंदी येण्याचा मुद्दा कसा पुढे आला, तर अफगाणिस्तान क्रिकेट बोर्ड नुसता या हल्ल्यांचा निषेध करून थांबलं नाही, तर नोव्हेंबरमध्ये पाकिस्तान, श्रीलंका आणि अफगाणिस्तान या ट्राय सिरीजमधून अफगाण क्रिकेट संघ माघार घेत असल्याचं सुद्धा त्यांनी जाहीर केलं. या निर्णयाची घोषणा करताना अफगाण क्रिकेट बोर्डानं आपल्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं, In response of this tragic incident and as a gesture of respect to the victims, the Afghanistan Cricket Board has decided to withdraw from participating in the upcoming Tri-Nation T twenty I series involving Pakistan, scheduled to be played in late November. थोडक्यात त्यांनी फक्त पाकिस्तान विरुद्ध खेळायला नकार दिला नाही, तर त्यांनी ज्या स्पर्धेत पाकिस्तानचा संघ आहे त्या स्पर्धेत सहभागीच होणार नसल्याचं सांगितलं. त्यानंतर राशिद खान, गुलबदीन नईब अशा अफगाणिस्तानच्या अनेक क्रिकेटर्सनं या हल्ल्याचा निषेध केला. पाकिस्ताननं अफगाणिस्तानच्या खेळाडूंना टार्गेट केल्याबद्दल दुःख व्यक्त केलंच, पण सोबतच पाकिस्तानला सुद्धा धारेवर धरलं. या क्रिकेटर्सचं म्हणणं होतं की संघर्ष दोन देशांच्या आर्मीमध्ये सुरू आहे, त्यातही शस्त्रसंधी झाली होती, मग तरीही पाकिस्ताननं निष्पाप नागरिकांना लक्ष्य का केलं? ज्यांचा युद्ध, शस्त्र या गोष्टींशी काही संबंध नाही त्यांना पाकिस्तान का टार्गेट करतंय? आम्ही पाकिस्तान सोबतच्या भविष्यातल्या मॅचेस कॅन्सल करण्याच्या अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाच्या निर्णयाचं स्वागत करतो, असंही या क्रिकेटर्सनं सांगितलं. फक्त अफगाणी क्रिकेटर्सच नाही तर इतर देशांमधल्या क्रिकेटर्सनं सुद्धा अफगाणी क्रिकेटर्सवर झालेल्या या हल्ल्याचा निषेध केला. पण तीन क्रिकेटर्स जे एक डोमेस्टिक मॅच खेळून आले होते, त्यांचा दहशतवाद किंवा संघर्षाशी कुठलाच संबंध नव्हता, त्यांचा मृत्यू झाल्यानंतर सुद्धा कुठल्याही पाकिस्तानी प्लेयरनं निषेध व्यक्त केला नाही किंवा या खेळाडूंच्या मृत्यूबद्दल दुःख व्यक्त केले नाही. अर्थात शत्रू राष्ट्राच्या प्लेयर्सच्या निधनाचा ते निषेध कसा करतील हा प्रश्न होताच, पण हे काही इंटरनॅशनल क्रिकेटर्स नव्हते, तर स्थानिक लेवलला खेळणारे प्लेयर्स होते. असे प्लेयर्स जे पाकिस्तानच्या मदतीनेच क्रिकेट खेळायला लागले, असे प्लेयर्स ज्यांचा शस्त्रसंधी सुरू असताना झालेल्या हल्ल्यात मृत्यू झाला. साहजिकच पाकिस्तानी क्रिकेटर्सनं घेतलेल्या या भूमिकेवर टीका होऊ लागली. पाकिस्तानी क्रिकेटर्सची भूमिका, अफगाण क्रिकेट बोर्डानं घेतलेला भक्कम स्टँड आणि जगभरातून पाकिस्तानवर टीका होऊ लागल्यानंतर पाकिस्तान क्रिकेट बोर्डला बॅन करण्यात यावं अशी मागणी सुद्धा होऊ लागली. एप्रिल महिन्यात भारताच्या पहलगाममध्ये पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी हल्ला केला, ज्यात सव्वीस निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला. त्यानंतर ऑपरेशन सिंदूर दरम्यानही पाकिस्ताननं भारताच्या नागरी वस्त्यांवर हल्ला केल्याच्या बातम्या आल्या. एवढं सगळं होऊन सुद्धा भारत आणि पाकिस्तान एशिया कपमध्ये खेळले, तेव्हा पाकिस्तानच्या क्रिकेटर्सनी भारताच्या सुरक्षा दलांची, भारतीय नागरिकांची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला. सोबतच पाकिस्तान क्रिकेट बोर्डचे चेअरमन आणि पाकिस्तानचे मंत्री मोहसिन नकवी यांनीही भारताच्या सुरक्षा दलांना ट्रोल करण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळेस भारताने पाकिस्तान विरुद्ध खेळू नये या मागणीनं जोर धरला होता, जो पाकिस्तानी खेळाडू आणि मोहसिन नकवी यांची वागणूक बघता आणखी वाढला. या राड्यानंतर पाकिस्तान क्रिकेट बोर्डावर बंदी घालावी अशी मागणी केली जात होती. आता अफगाणी क्रिकेटर्सचा पाकिस्तानच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानं ही मागणी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. अफगाणिस्तान क्रिकेट बोर्ड तुलनेनं छोटा वाटत असला तरी एशियन क्रिकेटमध्ये त्यांनी आपलं स्थान बळकट केलंय. खास करून एशियन क्रिकेटमधली सगळ्यात मोठी ताकद असलेल्या बी सी सी आयचा अफगाण क्रिकेट बोर्डाला पूर्ण सपोर्ट आहे. त्यामुळं आधीच पाकिस्तानला विरोध करा, त्यांच्याविरुद्ध खेळू नका हा दबाव बी सी सी आयवर वाढत असताना आता बी सी सी आयला अफगाण क्रिकेट बोर्डची पण साथ मिळू शकते. भारत आणि अफगाणिस्तान हे दोन देश जर पाकिस्तान विरुद्ध खेळायचंच नाही अशी भूमिका घेणार असतील तर पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचं इंटरनॅशनल टुर्नामेंट्समध्ये सहभागी होणं प्रचंड अवघड होऊ शकतं. दुसऱ्या बाजूला पाकिस्तान क्रिकेट बोर्डाची इकॉनॉमी मोठ्या प्रमाणावर पाकिस्तान सुपर लीग म्हणजे अर्थातच पी एस एलवर अवलंबून आहे. पी एस एलमध्ये इंटरनॅशनल प्लेयर्सचा राबता आहे. त्यातही राशिद खान, गुलबदीन नईब असे अनेक अफगाणी प्लेयर्स पी एस एल खेळतात, ज्या प्लेयर्सच्या आधारावर पी एस एलची लोकप्रियता कायम आहे. पण याच प्लेयर्सनं आता पी एस एलमधून माघार घेतल्याची चर्चा आहे. राशिद खाननं आपल्या सोशल मीडियावरून लाहोर कलंदर्सचं नाव सुद्धा काढून टाकल्याच्या बातम्या येत आहेत. म्हणजे एका बाजूला पाकिस्तान इंटरनॅशनल टुर्नामेंट्समध्ये खेळणार का यावर शंका आहे आणि दुसऱ्या बाजूला अफगाणी प्लेयर्सनं पी एस एलमधून माघार घेणं सुद्धा त्यांच्या अंगलट येऊ शकतं. त्यामुळेच दोन्ही बाजूंनी पाकिस्तान क्रिकेट बोर्ड कोंडीत सापडू शकतं. त्यात दहशतवादाला, निष्पाप नागरिकांवरच्या हल्ल्यांना पाठिंबा देण्याच्या मुद्द्यावर पाकिस्तान अडचणीत सापडू शकतं, ज्याचा परिणाम पाकिस्तान क्रिकेट बोर्डावर थेट बंदी येण्यावरही होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तान क्रिकेट बोर्डावर बंदी येईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.